नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आज आपल्या किचनमध्ये झणझणीत चमचमीत अशी मालवणी मसाला स्पेशल बांगडा फिश करी बघणार आहोत. आणि आजची ही बांगडा फिश करी स्पेशल असणार आहे, कारण या बांगडा फिश करीमध्ये आपण कांदा टोमॅटो न वापरता एक वेगळ्या पद्धतीचा मसाला तयार करून ही फिश करी बनवलेली आहे. फिश करी छान होते, पण त्यातली फिश ही चवीला सपक लागते, त्यामुळे फिश करी सोबत फिश सुद्धा चवीला अगदी छान लागण्यासाठी एक मॅरिनेशन प्रोसेस आपण केलेली आहे की ज्यामुळे फिश सुद्धा चवीला खूप छान लागते. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी फ्रेश असा बांगडा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून त्यावरती कट्स लावून घेतलेले आहेत. सुरुवातीला फिश मॅरिनेशन करून घेऊया. तर इथे एक चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी लिंबूचा रस घेतलेला आहे. लिंबूच्या रसऐवजी कोकम आगळ तुम्ही घेऊ शकता. तर लिंबूचा रस ॲड झाल्यानंतर आता या फिशला आपल्याला छान असं हा मसाला कोट करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून याची एक पेस्ट करायची आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे प्रत्येक फिशवरती हा मसाला अगदी छान असा आपल्याला लावून घ्यायचा आहे. फिशवरती आपण जे कट्स लावलेले आहेत त्यामध्ये सुद्धा हा मसाला आपल्याला भरायचा आहे. त्यामुळे आतपर्यंत मीठ आणि आलं लसणाची पेस्ट मुरली जाते आणि त्यामुळे ही फिश आपण एक तासासाठी जेव्हा मॅरिनेशनसाठी ठेवतो त्यावेळेस ही फिश छान मुरल्यामुळे ती आतूनसुद्धा चवीला खूप छान लागते. तर आता इथे फिश आपण छान मसाल्यामध्ये कोट केलेली आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. एक तासापेक्षा जास्त वेळ जरी ठेवला तर काही हरकत नाही. जितका जास्त वेळ तुम्ही हे मॅरिनेशनसाठी ठेवाल तितका वेळ ही छान अशी मुरली जाते आणि त्याची चव आणखीनच वाढते. तर इथे सुरुवातीला मी ओला नारळ, कोथिंबीर, आलं, लसूण घेतलेला आहे आणि याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे मी मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवरती आपण कढई ठेवूया. गॅस ऑन केला, कढई तापल्यानंतर त्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊया.
तेल तापल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. तुम्ही जर तेलामध्ये लाल तिखट घालणार असाल तर तेलाचं तापमान हे कमी ठेवायचं आहे. आता यामध्ये आपण खूप सारा कढीपत्ता घातलेला आहे. या फिश करीला कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो. तर या ठिकाणी मी घरगुती लाल तिखट घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला जे रेग्युलर आपण लाल तिखट वापरतो ते लाल तिखट अर्धा चमचा घालायचा आहे, पाव चमचा हळद आणि त्यानंतर हे वाटण घालायचं आहे. वाटण घालून आपल्याला मध्यम आचेवर हे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. ओला नारळाऐवजी तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घेऊन ही भाजी बनवू शकता. फिश करी बनवण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत. माझ्या माहेरी लातूर भागामध्ये फिश करी ही शक्यतो काळ्या मसाल्यामध्ये बनवली जाते. जो आपला काळा मसाला असतो मटण बनवण्यासाठी तो मसाला वापरून फिश करी बनवली जाते. सुकं खोबरंचा वापर केला जातो, एक काळा मसाला तयार केला जातो. पण मुंबईला ही फिश करी शक्यतो खूप जास्त प्रमाणात ओला नारळ वापरून बनवली जाते. हिरवं वाटण बनवलं जातं. अगदी आपण जसं बनवलेलं आहे अगदी तशाच पद्धतीने वाटण तयार केलं जातं आणि ओला नारळ किंवा ओल्या नारळाचं दूध काढून अशा प्रकारे फिश करी बनवली जाते. त्यामुळे तीसुद्धा चवीला खूप छान लागते. आता यामध्ये आपण मालवणी मसाला घालणार आहोत. तो मी इथे दीड चमचा घातलेला आहे. हा मालवणी मसाला तुम्हाला कुठल्याही स्टोअरमध्ये मिळून जाईल. त्यामुळे मालवणी मसाला घालून अशा प्रकारची फिश करी एकदा नक्की करून बघा, खूप छान होते. तर इथे ग्रेव्हीला सुद्धा तेल सुटलेलं आहे. खूप छान अशी आपण ही लो फ्लेमवरती ग्रेव्ही तेलामध्ये छान परतून घेतलेली आहे. या ठिकाणी बांगडा फिश करी करणार आहे, पण तुम्ही कोणतीही दुसरी फिश घेऊ शकता. तर इथे ग्रेव्ही तेलामध्ये छान परतून होत आहे. तोवर मी बाजूला गॅसवर पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला यामध्ये थंड पाणी घालायचं नाही, तर आपल्याला इथे गरम पाणी घालायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहेत. आता यावरती झाकण ठेवून एक दोन मिनिट आपल्याला ही वाफ काढायची आहे. जास्त वेळ ठेवायची गरज नाही, फक्त दोन मिनिटं आपल्याला वाफ काढायची आहे, कारण मसाला तेलात छान परतून झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता मसाल्याला रंग खूप छान आलेला आहे. आता यामध्ये मी गरम पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कितपत दाटसर किंवा पातळ हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता गरम पाणी ॲड केल्यामुळे याला पटकन खूप छान अशी तर्री आलेली आहे. याचा रंग मालवणी मसाला वापरल्यामुळे याला रंग खूप छान आलेला आहे आणि मालवणी मसाल्याचा जो एक फ्लेवर आहे तो या फिश करीमध्ये खूप छान येत आहे.
आता या ग्रेव्हीला एक उकळी आल्यानंतर आपण जी फिश मॅरिनेट करून ठेवलेली आहे ती यामध्ये आपण आता ॲड करून घेऊया. फक्त एक उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला फिश घालायची आहे आणि शेवटी कोकम घातल्याशिवाय फिश करी ही कंप्लीट होत नाही. तर इथे मी दोन कोकमचे पीस घातलेले आहेत. तर अशा प्रकारे याचा एक आंबटपणा फिशमध्ये खूप छान येतो. फिश ॲड करून घेऊया. उकळी आल्यानंतर आपल्याला फिश ॲड करायची आहे. फिश ॲड केल्यानंतर फक्त आपल्याला एक ते दीड मिनिटं हे छान असं उकळून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही, कारण फिश ही लवकर शिजली जाते. त्याचबरोबर फिश यामध्ये ॲड केल्यानंतर आपल्याला यामध्ये स्टीलचा चमचा किंवा पळी असं काही लावायचं नाही, त्यामुळे ही फिश तुटू शकते. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला ही काळजी घ्यायची आहे, कारण एक ते दीड मिनिटामध्ये ही छान अशी शिजून तयार होते. त्यामुळे शिजली की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला इथे चमचा किंवा पळी लावायची सुद्धा गरज नाही. आता गॅस बंद केलेला आहे आणि इथे बघू शकता अगदी हलकी अशी उकळी येत आहे. तर आजची आपली ही मालवण मसाला स्पेशल फिश करी तयार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर अशा प्रकारची फिश करी एकदा नक्की करून बघा. तर यासोबत खाण्यासाठी मी मस्त अशी तांदळाची भाकरी, त्यासोबत इंद्रायणी तांदूळाचा भात बनवलेला आहे. तर तयार आहे आपली मालवणी मसाला स्पेशल झणझणीत चमचमीत अशी बांगडा फिश थाळी. तर आजची ही फिश थाळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.